अवैध धंद्यांचे केंद्र बनू पाहणाऱ्या काही लॉजवरील व्यवसायाला आळा बसवण्यासाठी ग्राहकांच्या नोंदी घेणे आवश्यक असून लॉजवर विसाव्यासाठी येणाऱ्यांची माहिती रजिस्टरला असणे तसेच ग्राहकांची ओळख पटवण्यासाठी आधार कार्ड, पॅन कार्ड, मतदान कार्डसह इतर आवश्यक ती कागदपत्रे असणे आवश्यक आहे. ओतूर पोलीस स्टेशन हद्दीतील कोळमाथा येथील अमृत लॉज मालक नामे आकाश विकास हांडे, वयवर्ष बत्तीस, राहणार ओतूर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे या इसमाने आपल्या मालकीच्या अमृत लॉजमध्ये येणाऱ्या जाणाऱ्या ग्राहकांच्या कुठल्याही प्रकारचे रजिस्टर नोंद न घेता ग्राहकाला रूम देत होता. आकाश हांडे यांना ओतूर पोलीस स्टेशनने नोटीस देऊनही नोटीसमध्ये दिलेल्या सूचनांचे पालन करत नसल्याचे दिसून आले. आकाश हांडे याच्यावर ओतूर पोलीस स्टेशन येथे बी एन एस दोनशे तेवीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून सदरबाबत पोलीस अंमलदार मयुरी खोसे यांनी फिर्याद दिली असून पुढील तपास पोलीस हवालदार दिनेश साबळे हे करत आहेत.